नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या कॅम्प आवारातील सर्व शाळेतील इमारतीचे नूतनीकरणासाठी सुमारे रक्कम रुपये दीड कोटी इतके सी एस आर फंडातून करण्यात आले असून त्याचे लोकार्पण सोहळा आज कॅम्प प्रशाला येथे कौन्सिल जनरल कॉंग झियान उवा यांच्या हस्ते तर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली तर याप इंडियाचे सीईओ चेन उवाजू, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त विद्या पोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. प्रथम सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापालिका आयुक्त यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या कार्याची माहिती दिली. डॉक्टर कोटणीस यांनी दुसऱ्या महायुद्धात चीनची रुग्णसेवा कशाप्रकारे केली या संदर्भात त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. तसेच याप India, H D F C bank, I C I C I foundation यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या कॅम्प शाळेला सी एस आरमधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आयुक्त यांनी आभार मानले. महापालिकेचे कॅम्प शाळेमध्ये याप इंडियाच्या सी एस आरमधून सर्व शाळांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आवारातील सर्व शाळेत रंगकाम, शाळांची दुरुस्ती, दर्शनी भागातील लोखंडी गेट, मैदानाचे सपाटीकरण व लाल माती टाकणे इत्यादी त्याच्या सी एस आरमधून करण्यात आले. I C I C I फाउंडेशनच्या माध्यमातून कॅम्प शाळेचे छताची दुरुस्ती, लोखंडी खिडक्या, जाळ्या बसवणे, त्याचबरोबर सर्व शाळांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगचे काम करण्यात आले. एच डी एफ सी बँकेच्या अर्थसहाय्यातून आणि कोइजन फाउंडेशन ट्रस्टच्या सहयोगातून सोलापूर महानगरपालिकेच्या कॅम्प परिसरातील आठ शाळेतील मुली आणि मुलांसाठी सुसज्ज स्वच्छतागृह बांधण्यात आले. या शाळेच्या परिसरामध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, प्रशासन अधिकारी जाबीर शेख, व्हाईस प्रेसिडेंट संतोष मादास, H D F C बँकेचे प्रातिनिधिक पदाधिकारी म्हणून क्लस्टर हेड सुनील मनहास, सोलापूर जिल्हा शाखा प्रमुख मयूर गाजरे, एरिया हेड अजिंक्य पुरवत, तसेच कोइजन फाउंडेशन ट्रस्टचे प्रकल्प व्यवस्थापक doctor Dayanand Waghmare, I C I C I बँकेचे ब्रांच मॅनेजर मनीष हुल्ले, स्वप्नील ढेकळे, मनोहर दावणे, स्नेहल पाटील, ज्ञानेश्वर बनसोडे, शाळा पर्यवेक्षक भगवान मुंडे, मुख्याध्यापक, कर्मचारी वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.